भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यात मृत्यूंची रहस्य मालिका सुरू झाली आहे. गेल्या पंधरवाड्यात ही तिसरी संशयास्पद घटना नोंदविली गेली आहे. विरली खुर्द गावातील 35 वर्षीय धनविजय बुद्धिमान या तरुणाचा अंगणात मृतदेह आढळला. 8 नोव्हेंबरच्या रात्री बाहेर झोपलेला धनविजय सकाळी मृत अवस्थेत आढळल्याने गाव हादरलेत. घरच्यांचाच आक्रोश आणि ग्रामस्थांमध्ये शंका, हा मृत्यू नाही, हा खून असू शकतो. या घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक सचिन पवार आणि पथक घटनास्थळी दाखल झालेत. पंचनामा करण्यात आला आणि मृतदेह शवविच्छेदनाकरिता पाठवण्यात आला. शवविच्छेदनात शरीरावर मारहाणीच्या खुणा आढळल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. पोलिसांनी मर्ग दाखल करून तपास सुरू केला आहे. पोस्टमार्टम रिपोर्टची प्रतीक्षा. सलग तिसऱ्या रहस्यमय मृत्यूने तालुक्यात भीतीचं सावट गडद झालं आहे. लाखांदूर तालुक्यातील वाढत्या संशयास्पद मृत्यूंनी प्रशासन आणि पोलीस यंत्रणेसमोर मोठं आव्हान उभं केलं आहे. हा अपघात, आत्महत्या की खून याचं उत्तर शोधणं आता पोलिसांकरिता अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. एकामागून एक रहस्यमय मृत्यू आणि लाखांदूरमध्ये वाढतं सावट. सिटी न्यूज प्रतिनिधी साहिल रामटेके.